गुरुवारच्या पूजेनिमित्त आपण गुरुवारच्या कहाणीचा ऑडिओ व्हिडिओ कहाणीचा आपण यूट्यूबला टाकणार आहोत आणि ते ती कहाणी आपण सर्वजण ऐका. आज आलेली आमची उपासनेसाठी दोन नावं आली आहेत, त्यांच्यासाठी आपली ही उपासना रुजू आहे. अमेरिकेच्या मुक्ता जोशी, माधुरीताई दावणे बेंग बेंगलोरच्या, त्याचबरोबर शोभाताई तेलतुंबडे आमच्या सर्व उपासना मध्ये सहभागी असतात, उत्स्फूर्तपणे सहभागी असतात, त्यांनाही खूप धन्यवाद. आणि आपली महालक्ष्मीची कहाणी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देव्ये नमः. श्री क्लोम ओम धन धन धनम देहि मा देहि माम. ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी दयाळू मोहिनी दयाळू आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवाब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजा राणीचं नाव होतं सुरत चंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वे वैश्याची बाय बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. तिनं पाहिलं व त्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दरिद्र संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली, पुढे ती मरून गेली. पुढचा जन्म स्त्रीचा झाला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर हाती आलं. गर्वानं फुगली, ग गरिबांना विसर विसरली. तोऱ्या ताठ्याने बोलू वागू लागली. दास दासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला भेटावं, मागच्या जन्मीची आठवण करून द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला.
एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं, फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेत आधाराला घेतली, हळूहळू पावलं टाकीत ती राणीला भेटायला गेली. वाड्याशी आली आणि आरोळी ठेवली. आहे का कोणी घरात? घालील का कोणी घास? दासी बाहेर आली. म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? हवं तुला हवं आहे काय? म्हातारी सांगू लागली हळूहळू आवाजात. तशातही म्हातारीला खोकला मधून मधून येत होता. माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले, राणीला भेटायचे. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात मैत्रिणींशी गप्पा मारता आहेत. त्यांना सांगितलं तर त्या मलाच रागवतील. तुला कशा भेटतील त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावर खेकसतील, उणधुणं बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला, थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की मी सांगते. म्हातारे म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली आहे. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच देव तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेनं राणी पदावर आली, पण देवीची आठवण नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय, डोळ्यांवर धुन पैशाची धुंदी आली आहे. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारते? ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला, उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतर डोळे उघडतील उघडतील तिचे. जाते मी परत. दासीने म्हातारीला पाणी दिलं, हात जोडले, म्हणाली, मला सांगाल का व्रत? मी करेन, नेमाने करेन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रता व्रताचा वसा सांगितला. ती उठली, काठी टेकीत निघून निघ निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला मला धीर द्या, आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीवर दया करा. म्हातारीला म्हातारी आली, म्हातारीला मुलीची दया आली. मुली मुली मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीला निरोप घेऊन मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली. माडीवरून दाराशी येते तर दिसली म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते. लाज नाही वाटत तुला इथे यायला? दुसरी घरं नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उठल्या, नितडक ती निघून गेली. परत पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती सुधारली. ती गेली, दासी पण शोधू सो सोडून गेली व सुखानं संसारही सुरू केला. मार पुढे सुखानं संसारही सुरू केला. मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाचा मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं. तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. पण सुरतचंद्रिका राणी या हळूहळू वाईट यांना वाईट दिवस यायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी दिवसचे दिवस चिंतेत जाऊ लागले आणि रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जाऊ, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला. त्या नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीला दासीला राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं. परत लगबगीनं घरी गेली. राजानं बातमी सांगितली. मालाधराने माणसं पाठवली. रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणलं. मान सन्मान केला. नवीन वस्त्र दिली, गळ्यात हार दिले. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता राजा जायला निघाला. म मनानं त्याच्या मनानं घेतलं, जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला, मोहरांनी भरलेला होता तो. नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्याचं झाकण काढलं. आत पाहते तो काय, दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळाला हात लावला. नवऱ्यानं सांगितलं, तोही चकित झाला ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते, चिंतेचे ढीग सभोवार स होते, काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिकेला एक एक दि अडचणीचा दिवस वाटत होता. तिच्याच तिच्याही मनाने घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं, आपल्या नशिबाचे भोग आपल्यालाच सोसायला पाहिजेत, दुसरं काय करणार. एका गुरुवारी ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती. त्यावेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीला राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली आहे, खूप दमलेली आहे, तिला आणायला पा पाठवा कुणीतरी. श्यामबालेने रथ बोलविला. आईला घेऊन आली. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिलं आईला, तिनं प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. आईला स्नान करायला दिलं, पैठणी नेसायला दिली, गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार दिले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा व वसा करीत होती. लक्ष्मीदेवी भक्तिभावाने तिने पूजा लक्ष्मीची पूजा करीत होती. आरती झाली. धूप द दीपाचा वास दरवळला. श्यामबालेचा उपास होता. ती कडकडीत उपास करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी केली होती. तिने आईला जेवायला बोलावलं. आई मागच्या आईला मागच्या जन्मीची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही, मी तुझ्याबरोबरच उपास करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिना होता. चारही गुरुवारी मुलीनं व्रत केलं. तिच्या आईने पाहिलं, भक्तिभावानं नमस्कार केला. उपास सोडता सो उपास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावी म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला, जायला निघाली. तसा पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. चार दिवस राहून श्यामबाला परत आली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिने त्यात मीठ भरलं होतं, तो नोकरांजवळ घेऊन ती पुन्हा आली. राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्यानंच विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालेनं आणलेलं हंड्याकडे बो बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं, त्यात त्याला मिठाचे खडे दिसले. अगं वेडे, एवढे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत? हो मिळतं ना. हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. हे वडिलांचं राज्य सौराष्ट्र देशाचं आहे. समुद्र तिथल्या शेजारच्या समुद्राचं हे मीठ आहे. समुद्र तीरावर दूरचं माझ्या वडिलांचं राज्य पसरलं आहे. पण आज श्यामबालेच्या सांगण्याची गोम राजाला हेर राजानं हेरली. तो विचाराचक्रात गुंतला होता. श्यामबालेच्या सांगण्यावरून हे मीठ श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला चव येते, तर सारे पदार्थ अन्न मिठाशिवाय सारे पदार्थ अळणी बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तिथल्या धन्याशी इमानी राखतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर करत झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराने विचारचक्र मालाधराचे चालू होते.
त्यानं ताबडतोब सेवक पाठवले. सासऱ्यांना भद्राश्रवा सासऱ्यांकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतले. भद्रश्रवाला या तातडीने बोलवण्याचा काहीच अर्थ कळला नव्हता. मग अधिकच विचार करून न करता तातडीने जावयाकडे आला. दोघांनी गुप्त बैठक घेतली. त्यातून एक नवा विचार निश्चित झाला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापती ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले. त्यांनी मालाधराला आदरपूर्वक वंदन केले. आज्ञा असे म्हणून नम्रपणे म्हटले. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूंवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती हंड्यातला मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीने झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेप्रमाणे सेनापतीने सर्व व्यवस्था केली. दुसऱ्याच दिवशी सेना शत्रूंवर चाल करून शत्रू बेसावध आणि मालाधराचे सैनिक अधिकाधिक सावधगिरीने शत्रू राज्यावर तुटून पडले आणि घणाघाती लढाई सुरू झाली. पण मालाधराच्या सैनिकांच्या पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराने सैनिक पराकाष्ठेने सरसावत होते. अखेर भद्रश्रवा जिंकला. सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी, कित्येक शास्त्रांचा साठाही मिळाला. मालाधराने भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंद आनंद उदा आनंदाचं उधाण झालं. गुरुवारचा दिवस होता. श्यामबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली, ती आरती केली. धूपदीपाचा सुगंध दरवळत होता. तिनं तिच्या आई आईने उपास सोडला. रात्री देवीची आरती केली. देवीला वंदन नैवे देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्तावर मालाधर धरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. या व्रताची सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सुरत चंद्रिका पुन्हा लक्ष्मी व्रताने चा वसा व तो अजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली. राजा आणि राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेलेले तेही परत आले. आचा त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला तो शब्दात वर्णन करता येत नाही. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं, सुखाचे वारे सुरू झाले. अशी ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. देवा ब्राह्मणा सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना. अशी ही देवीची कहाणी आपण बघितली आहे. आणि आता आपण ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिसी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रतपुण्याई वैभव राणीला, गर्भधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला. अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिसी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मळ झाले. श्याम बाला दासीलाही प्रसन्न हो माता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता. गुरुवारी हे व्रत जे करती नेम धर्म धरुनी, मनोकामना पूर्ण करील होती अघटित हो करणी. पाठक गुरुजी सुखात रमला गुणगाता गाता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिसी तू भक्ता. जय जगदंबे माते, अंबे माते. आमच्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेच्या सर्व लोकांच्या घरी आनंदी आनंद हो. श्रीराम समर्थ. जय लक्ष्मी माता, अंबा माता की जय.